केक म्हणलं की मुलं खूप खुश होतात. केक कोणाला आवडत नाही? केक लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना केक आवडतो. जर मुलांची तुमची फरमाईश असेल पटकन मम्मी मला केक खायचा आहे, तर तुम्ही हा केक नक्की ट्राय करू शकता, कारण याचं सगळं साहित्य आपल्याकडे उपलब्ध असतं आणि कोणत्याही नवीन वर्ष आलं आहे आता जवळ, तेव्हाही तुम्ही हा केक पटकन करू शकता. अगदी पटकन होतो. याच्यामध्ये आपण सोडा किंवा मैदा, रवा, गव्हाचं पिठाचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीनं हा केक तयार केलेला आहे. हा केक कसा करायचा तो शेवटपर्यंत बघा. म्हणजे तुम्ही नवीन वर्षाच्या स्वागतासाठी घरात गोड पदार्थ म्हणूनही हा पटकन बनवू शकता, तोही खूप मुलांना आवडेल. त्यासाठी काय करायचं आहे, अगोदर सुरुवातीला आपल्याला पूर्वतयारी काय करायची या केकसाठी, कोणतंही केकचं भांडं घ्या, मोल्ड गोल घ्या किंवा असं बदामाच्या आकाराचं घ्या किंवा कुकरचं भांडं घेतलं तरी चालेल. मी इथं या आकाराचं घेणार आहे बदामाच्या, कारण त्यानं केक मुलांना खूप म्हणजे असा आकार वेगळा दिसला तर खूप आवडीनं जास्त खातात ते. आता काय करायचं, या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मी बटर पेपर त्याच आकाराचा कापून घेतलेला आहे, तो पण त्याला तेल लावून सगळीकडे घ्यायचा आहे. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल लावून मैदा थोडासा भुरभुरायचा आणि सगळा मैदा काढायचा आणि त्याला मैदा चिटकलेला असेल तेव्हा त्याच्यात बॅटर टाकलं तर चिटकत नाही. अशा पद्धतीने हे बटर पेपर किंवा एखादं वहीचं कोरं पानही तुम्ही या पद्धतीनं, फक्त त्याच्यावर शाई काही पेननं लिहिलेलं नसावं, असं प्लेन एकदम कोरं पान असेल तरीही चालेल. त्या पद्धतीनं तुम्ही हे बटर पेपर वापर करू शकता कोणत्याही कोऱ्या पानाचा. आता इथं सगळं मी तेल लावून घेतलेलं आहे. आता दुसरी तयारी काय करायचं आहे, मीडियम गॅसवर एखादी कढई किंवा एखादं पातेलं ठेवायचं आहे. हे केकचं मोल्ड बसेल इतपत मोठं घ्यायचं आहे, कारण सगळीकडून छान असं त्याला उष्णता लागली पाहिजे गॅसच्या फ्लेमची. तर असं तुम्हाला मीठ टाकायचं असेल तर मीठही याच्यामध्ये टाकू शकता, पण काही गरज नाही. मी असं मोठं पातेलं घेऊन त्याच्यात स्टँड ठेवलं आहे आणि हे प्रीहीट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत गरम होतं इथे 10-1 मिनटं तरी ते चांगलं गरम झालं पाहिजे, कमी गॅसवर, जास्त गॅसवर नाही, कारण आपल्याला हे बॅटर तयार करेपर्यंत ते गरम होतं स्लो फ्लेमवर. आता इथं मी काय केलं आहे, मारीचे 2 पॅक घेतलेले आहेत बिस्किट, त्याच्यामध्ये 15-16 अशी बिस्किट असतात. छान केक होतो एवढ्या 2 पुड्यामध्ये. तुम्ही याऐवजी पार्ले बिस्किट किंवा कोणतेही बिस्किट घेऊ शकता. हे बिस्किट घेतलेत कारण हे थोडेसे कमी गोड असतात आणि याच्यामध्ये इसेन्स टाकायची गरज नाही कोणत्याही बिस्किटामध्ये, कारण पहिलाच त्याच्यामध्ये इसेन्स असतो, त्यामुळे इसेन्सची इथं गरज लागत नाही. आता इथं आपल्याला रवा, मैदा, गव्हाचं पीठ हुडकत बसायचं नाही, आपण मुलांना खायला आणलेलंच असतं हे बिस्किट, ते पटकन घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं कमी गोड असेल तर 1 चमचा साखर टाकायची आणि मिक्सरला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडे तुकडे राहता कामा नयेत, असेल तर चाळून घ्यायचं आहे आणि नसेल तर चांगलं असं बारीक करून घेऊन एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. या पद्धतीनं हे बारीक झालेलं आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सगळं असं काढून घेतल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे. 2 छोटे चमचे तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळे काय होतं, आपला केक असा ओलसर मस्त असा मॉइस्ट होतो आणि कोरडा कोरडा असा होत नाही. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. शक्यतो बिस्किटामध्ये मीठ नसतं आणि कोणत्याही गोड पदार्थात मीठ असेल तर आणखीन तो पदार्थ छान टेस्टी लागतो, त्यामुळे चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता इथं मी 1 ग्लास आपलं रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. एवढं दूध लागतं कारण बिस्किट बऱ्यापैकी दूध शोषून घेतं आणि आपल्याला घट्ट ठेवायचं नाही आहे बॅटर, एकदम फ्लोईंग असं ठेवायचं आहे बॅटर. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं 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 करत असं गोलाकार पद्धतीनं. सगळं हे दूध लागणार आहे. एखादा चमचा शिल्लक राहतो, जास्त पातळही होऊ द्यायचं नाही पाण्यासारखं, कारण परत तो केक फुगणार नाही आपला. एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं झालं पाहिजे आणि जास्त घट्टही नसलं पाहिजे. असं थोडं थोडं करत आपल्याला सगळं दूध याच्यामध्ये वापर करायचा आहे, फक्त एखादा चमचा. आता हे सगळं दूध मिक्स केल्यानंतर आपल्याला इथं सोडा किंवा बेकिंग सोडा कशाचाच वापर करायचा नाही. इथं आपण इनोची एक पुडी वापरणार आहोत. कोणत्याही तुम्ही फ्लेवरचा वापरू शकता, पण हे हिरव्या पॅकची वापरायची, छान असं याचं टेस्ट येते या इनोचा पण. आणि लगेचच त्याच्यामध्ये हे मिक्स केलेलं टाकून द्यायचं आहे. तुम्हाला वरून कोणतं डेकोरेशन करायचं ते करू शकता. थोडंसं टॅप करायचं आणि आपल्याला प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये हे लगेचच ठेवून द्यायचं आहे. वेळ करायचा नाही. इनो टाकल्यापासून लगेचच हे मिक्स करून आपल्याला हे मोल्ड ठेवून द्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. आता हे आपल्याला 20 मिनटं अजिबात उघडायचं नाही. 20 ते 25 मिनिटांनं मग उघडून बघायचं आहे. त्याच्यामध्ये एखादी काडी किंवा तुम्ही चाकून बघू शकता, जर त्याला चिटकलेलं असेल तर ते आपला बेक होत नाही, म्हणजे कच्चा आहे असं समजायचं. आता 20 मिनिटांनं मी 20 ते 25 मिनिटांनं हे बघितलं आहे तर शिजलं आहे, तरी पण मी हे थोडंसं 5 मिनटं आणखीन स्लो गॅसवरच ठेवणार आहे. गॅसची फ्लेम हे बेक होईपर्यंत एकदम स्लोच ठेवायचं आहे, फास्ट मीडियम नाही ठेवायचं. स्लो गॅसवर हा केक मी 30 मिनटं असा बेक करून घेतलेला आहे. 30 मिनटामध्ये छान त्याच्या कडा ह्या सगळ्या भाजल्या जातात. वरतून पण छान कलर येण्यासाठी तुम्ही ह्या केक मायक्रोवेव्हमध्ये करू शकता, पण असं आपण गॅसवर केलं तर वरतून थोडासा लालसर कलर येत नाही, पण मायक्रोवेव्हवर गरम केला तर त्याला वरतूनही छान असं भाजल्यासारखा कलर येतो. पण ह्या पद्धतीने केलं तरी छान भाजला जातो. अशा पद्धतीनं हा असा आपला केक छान असा स्पॉन्जी तयार झालेला आहे. 30 मिनिटामध्ये छान केक तयार होतो. 25 ते 30 मिनिटामध्ये आपला हा केक तयार होतो. एकदम बेकरीच्या चवीचा किंवा जर असं तुम्ही एकदा गव्हाच्या पिठाचा केला तर थोडासा पिठाळ लागतो, पण तुम्ही बिस्किटापासून जर केक केला ना तर एकदम बेकरीमध्ये जशी चवीचा केक मिळतो आपल्याला स्पॉन्ज केक, त्या पद्धतीनं हा आपला केक तयार. फक्त एक करायचे की थंड झाल्यानंतर डिमोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे छान अलगद असा निघला जातो आणि हा बटर पेपर पण असा छान निघला जातो. अशा पद्धतीनं हा आपला जाळीदार एकदम दुकानात मिळतो तसा केक तयार झालेला आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी घरामध्ये हा केक बनलाच पाहिजे. बाहेरून आणायची गरज नाही, बाहेर खूप महाग मिळतो, पुन्हा शिळा असतो किंवा खूप दिवसाचा असतो दुकानामध्ये. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही मुलांना नक्की करून द्या. असेही मुलं बिस्किटं खातातच, मग त्याऐवजी तुम्ही असा केक करून दिला तर डबल खुश होतात मुले. आणि तुम्ही याच्यावर क्रीम काही लावूनही मुलांना खायला देऊ शकतात. अशा पद्धतीनं एकदम स्पॉन्जी तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ.